दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी गुरु गोविंद कॉलेज परिसरात एका विद्यार्थ्याचा मोबाईल हिसकवण्याची घटना घडली होती. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. पोलीस अंमलदार सागर कोळी यांना गुप्त बातमीद्वारा माहिती मिळाली की संशयित आरोपी एमएसईबी ऑफिस परिसरात रिक्षामध्ये फिरत आहे. लगेचच पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांच्या पथकाने सापळा रचत तिघा आरोपींना अटक केली. पोलिसांनी आरोपींकडून चोरीस गेलेले नऊ मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा मिळून एकूण दोन लाख नव्वद हजाराचा मुद्देमाल जप्त केला. या टोळीने नाशिक शहरात विविध भागात मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. ही कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय उप पोलीस आयुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. पुढील तपास इंदिरानगर पोलिसांकडून सुरू आहे. नाशिकमध्ये मोबाईल चोरीच्या घटना वाढताना दिसत असतानाच इंदिरानगर पोलिसांनी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे.